अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख अर्जुन टिळे यांनी मित्रपरिवार आपद स्वकीय यांच्यासाठी स्नेह मेळाव्याचे गंगापूर नाक्यावरील हॉटेल करिलूज येथे झालेल्या या स्नेह मेळाव्याला राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला, शैक्षणिक, शासकीय, निमशासकीय अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत अर्जुन टिळे एक प्रकारे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी ग्रीन सिग्नल दिल्याचे बोलले जाते. राजकीय क्षेत्रात काम करताना अर्जुन टिळे यांनी सर्वच राजकीय पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी हितसंबंध जोपासले असून त्यांनी आमंत्रित केलेल्या स्नेह मेळाव्याला मित्रपरिवाराने मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. आगामी विधानसभा निवडणुकीत अर्जुन टिळे हे मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहे. त्यामुळे या स्नेह मेळाव्यातून त्यांनी सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या भेटीगाठी घेत एक प्रकारे निवडणुकीचा आढावा घेतला आहे. अर्जुन टिळे यांच्या पत्नी वैशाली टिळे या प्रोफेसर असतानाही अर्जुन टिळे राजकीय कारकिर्दीत काम करताना एक प्रकारे त्यांची खंबीर साथी मिळत असल्याची चर्चा स्नेह मेळाव्यात होती. या स्नेह मेळाव्यात अर्जुन टिळे यांनी मित्रपरिवार आपद स्वकीय यांच्यासह सर्व क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांशी चर्चा करताना गरमागरम तरीदार मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. झटकेदार मिसळ पार्टीचा आस्वाद घेताना अर्जुन टिळे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत उतरून लक्षभेद करावा अशी अपेक्षाही मान्यवरांनी व्यक्त केली.
जशी नाशिकमध्ये तळागाळात एक सामाजिक बांधिलकीतून सर्व समाजामध्ये त्यांचा खूप असा परिचय आहे आणि कुठलंही काम असो, अवघड असो, सोपं असो, त्यांनी आतापर्यंत ते काम कंटाळा न करता लोकांचे कामं करून दिलेले आहे. त्यांचे सहकारी मनीष भाऊ बस्ते पण इथे आहेत, आमचे प्रवीण भाऊ भोळे ते पण इथे आलेले आहेत. त्यांचे असे प्रत्येक समाजामध्ये असे निवडक हिरे त्यांचे मित्रपरिवार, आनंदाची गोष्ट आहे. आपण त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊ की त्यांचं पुढील जे कार्य आहे, त्यांच्या मनात जी समाजसेवेची किंवा ज्या उमेदवारीची तळमळ आहे ती त्यांना मिळो आणि त्यांना भरपूर शुभेच्छा देऊन ते निवडून येवो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.
मला येणंच होतं म्हणून मी आलो. पण कवी नाद मानव यांनी एका कवितेमध्ये म्हटलेलं आहे त्यांच्या, या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. मला असं वाटतं की तसंच तुमच्या सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांच्या प्रेमाचं चांदणं अर्जुनरावांच्या चेहऱ्यावर आनंदाने झळाळून गेल्याचं मी या ठिकाणी पाहतो आहे.
भाई सकाळी 6 वाजता जिमला असतात. जिमवरून निघाल्यानंतर जेव्हा सगळ्या त्यांच्या कामाची रूपरेषा असते आणि दिवसभर व्यस्त शेड्यूल असणारे हे नेते व्यवसाय करून, म्हणजे एका शून्यातून विश्व निर्माण करून, कारण त्यांनी एका मखमलाबाद नाक्यावरती भाईंचं जेव्हा ऑफिस होतं आणि ते महानगर प्रमुख होते, त्यावेळेस आम्ही शिवसेनेचे शाखा प्रमुख होतो आणि शाखा प्रमुख असताना जेव्हा भाईंकडे काही अडचणी घेऊन गेलो असेल तर प्रत्येक वेळेला त्या अडचणीचं निवारण त्यांनी केलं. बरेच नगरसेवक त्यांनी त्यांच्या काळामध्ये घडवले, बरेच सरपंच घडवले, पण ते स्वतः कोणतं इलेक्शन लढले नाही. आणि आता त्यांनी त्यांचा मानस व्यक्त केला का पहिल्यांदाच भाई एक राजकारणामध्ये स्वतः इलेक्शन लढतोय आणि ती आमच्या तरुणांसाठी खऱ्या अर्थाने एक सुवर्ण संधी आहे आणि खरंच एक सुशिक्षित सुव्यवस्थित असा नेता या मतदारसंघाला मिळेल. म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहून, कारण त्यांच्याकडे व्हिजन आहे. आता आम्ही जिममध्ये असतो, आता आमच्या जिमचे बरेच मित्र इथे उपस्थित आहेत, तर आमच्या जिममधल्या प्रत्येकाला त्यांचं मार्गदर्शन असतं.
मित्रपरिवाराने साथ दिल्यास आपल्या सर्वांच्या पाठिंब्यावर नक्कीच आगामी राजकीय दिशा निश्चित करणार असल्याचे अर्जुन टिळे यांनी सांगितले.
जे आता सगळ्यांनी सांगितलं काय केलं पाहिजे, काय केलं. अनेक अनेक वर्ष आधी 40 वर्ष झाले या राजकारणामध्ये, राजकारण करतोय आम्ही, समाजकारण करतोय. अनेक गोष्टी घडत गेल्या, अनेक गोष्टींना जसं रवी भाऊंनी सांगितलं, अनेक लोकांना नगरसेवक केलं, कुणाला आमदार, खासदार, सगळ्यांना मदत केली आपण. ठीक आहे, पण जेव्हा नशिबात असतं तेव्हा ते घडतं असतं सगळं. आता बघू, आपलं सगळ्यांनी मिळून जर तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांच्या मनाप्रमाणे घडत असेल तर आपण ते जे मनात सगळ्यांच्या असेल ते आपण करायला तयार होऊ. आलेल्या आता जास्त वेळ थांबत नाही, याच्यामध्ये वेळ घेत नाही. याच्यामध्ये आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
या प्रसंगी रवींद्र पगार, मनोहर बोराडे, देवानंद बिरारी, प्रशांत पाटील, यतीन कुलकर्णी, संजय चव्हाण, समीना मेमन, राजेश आहेर, उद्धव पवार, संजय चव्हाण, विलास सांडखोरे, डॉक्टर दीपक सोनवणे, सुरेश निमसे, शशिकांत कोटुळे, प्राचार्य बीजी वाघ, संजय पाटील यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।